तर हाय हॅलो फ्रेंड्स, आम्ही गेलो होतो नाशिकला नव्याने सुरू झालेल्या गोदा पार्क येथे. तर इतकं सुंदर तिथे होतं आणि आम्हाला पहिल्यांदा गेल्यामुळे असं माहीत नव्हतं की इथे तिकीट वगैरे असेल किंवा खूप मोठी लाईन असेल तिकीटसाठी. तर आम्ही गेलो तर खरं, पण जेव्हा बघतो तर काय बापरे, एवढी मोठी लाईन. आणि मग शेवटी आता आलो तर होतो, मग ठीक आहे म्हटलं आता लाईन तर लाईन, पण बघितल्याशिवाय जायचं नाही, कारण आम्ही पहिल्यांदा आलो होतो. तर मग मस्त तिकीट वगैरे काढलं आणि तीस रुपये पर हेड म्हणून तिकीट होतं. तर ठीक आहे, तर फर्स्ट टाईम आलो होतो. हे बघा एंट्रीला इतकं सुंदर छोटे छोटे फाउंटन होते. एक करमणुकीसाठी आणि फिरण्यासाठी संध्याकाळी यायला खूप छान ठिकाण आहे हे. तर आम्ही तुमच्यासाठीच इथे व्लॉग घेऊन आलो की बघा तुम्ही इथे येऊ शकता, खूप छान वाटतं संध्याकाळी तर मस्त. हे बघा इथे मस्त फॉगर लावलेले असतं आणि असे छान गाणे लावून डान्स चालू होते आणि असं सुंदर आपल्याला फोटोशूटसाठी पण खूप सुंदर असं देखावा होता. आणि शिव पण हे बघा मनसोक्त इथे डान्स करत होता आणि त्याला पण असं पाण्यात भिजायच्या ठिकाणी खूप डान्स करायला आवडतं. तो तिथून हलतच नव्हता. आम्ही नव स्वरा आणि मी फक्त शांत बसलेलो होतो बघत, कारण की थंडीच्या ह्याच्यात तर पाण्यात भिजणं म्हणजे काटा येत होता आम्हाला खूप. पण शिवाला आणि त्याला कुठेही असं पाण्याच्या ठिकाणी कधीही न्या, कोणत्याही ऋतूत न्या, त्याला आवडतं. स्वराने इथे मस्त एक तिला फोटोशूट करायचं होतं, व्हिडिओ काढायचे होते म्हणून ती मस्त तिथे गेली. बघा मस्त सुंदर असे फाउंटन होते. मग स्वरा मस्त तिथेही मस्त पाण्यात गेली, खूप एन्जॉय करत होती. आणि आणि कुठेही फिरायला गेलो तर तिथे लहान मुलांचे गेम्स हे ठरलेलेच असतात. कुठे गेलो आणि लहान मुलांनी खेळली नाही गेम तर कसं होईल, आणि तिथून त्यांना घरी यायची अजिबात इच्छा नसते. कितीही खेळलं तरी त्यांचं मन तिथे भरत नसतं, इतके एन्जॉय करतात की बापरे. सगळा गेम एकीकडे आणि लहान मुलांचा फेवरेट असा हा माती माती खेळायचा गेम एकीकडे. कितीही सुंदर गेम्स असले पण हा माती माती गेम खेळायला तोड नाही. तुम्हाला तर माहितीच आहे, नाशिक हे पवित्र ठिकाण असल्यामुळे तिथे रामायणाला फारच महत्त्व आहे आणि इथे तशाच प्रकारे छान असं रामायणच एक प्रकारे कवितेच्या रूपात लिहिलेलं होतं आणि मस्त अशी छान चित्र काढलेली होती. त्या चित्रामध्ये असं छान रामायण दाखवलेलं होतं, वनवास रामाचा. श्रीराम हे वनवासात असताना कशा प्रकारे राहिले राहिले सीता माताला घेऊन वगैरे, परत जटायू युद्ध वगैरे, हे एवढे सगळे गेम खेळल्यानंतर आता हा एक फेवरेट गेम कसं काय सोडू शकतो म्हणून तोही आता त्यांनी मनसोक्त खेळूनच घेतला. आणि मग खूप एन्जॉय झाल्यानंतर आम्ही निघालो जायला घरी. तर चला भेटू आपण अशाच पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.
Like, share, subscribe, thumbs up emoji, smiling face with hearts.